डॉक्टर ऋचा पाटील रुपनर यांच्या आत्महत्या प्रकरणी क्राईम ब्रांचकडून तपास व्हावा. आरोपी डॉक्टर सूरज रुपनर याचा पासपोर्ट जप्त करून त्याला तात्काळ अटक करावी. या मागणीसाठी आता डॉक्टर संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. सूरज रुपनर याला अटक करा अन्यथा पंढरपूरसह राज्यातील डॉक्टर्स कामबंद आंदोलन करतील, असा इशारा शहरातील I M A संघटनेचे सर्व डॉक्टर यांनी एकत्रित येऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे दिला. डॉक्टर पतीच्या त्रासाला कंटाळून डॉक्टर पत्नीने केलेली आत्महत्या प्रकरणात डॉक्टर संघटनांनी उडी घेतली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एक हाय प्रोफाईल प्रकरण समजले जात आहे.
हां, नमस्ते. मी doctor Sunil Karande, I M A president, Pandharpur. आत्ताच आम्ही कलेक्टर साहेब आणि एस पींना एक निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये असं म्हणलं की आम्ही अ, अ, ऋचा अ, पाटील अ, यांची डेथ झालेली सहा तारखेला असून आठ तारखेला गुन्हा नोंदवला आहे, तरी गुन्हेगाराला अजून पकडलेलं नाही. तर त्यांना ताबडतोब अटक करावी आणि पुढील कारवाई करावी, कारण हा गुन्हेगार आहे तो एक श्रीमंत व्यक्तीचा मुलगा आहे आणि त्यामुळं कुठं त्याचा राजकीय अ, सूरज रुपनर म्हणून आहे, डॉक्टर सूरज रुपनर, तर त्या त्याला कुठल्याही राजकीय दबावाला न पडता त्याला अटक करावी असं आम्ही कलेक्टर साहेबांनी एस पींना निवेदन दिलेलं आहे. ते ताबडतोब चोवीस तासामध्ये, आणि जर नाही झालं तर पुढं आम्ही अ, बेमुदत संप सर्व महाराष्ट्र लेवलमध्ये आम्ही डॉक्टर लोक करण्याच्या तयारीत आहोत. ही कुठली एका डॉक्टरविरुद्ध डॉक्टर अशी नाही, फक्त आम्ही गुन्हेगाराविरुद्ध आहे. तो गुन्हेगार डॉक्टर जरी असला तरी त्यांच्याविरुद्ध आम्ही लढण्याची ही जी आमची तयारी आहे आणि ती कायम राहील, हे याची याची आम्ही ग्वाही देतो. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही आज थांबणार नाही. आमचे व आंदोलन हे उग्रच राहणार ते आणि तपासामध्ये आम्हाला ते क्राईम ब्रँचकडे देण्यात यावं असे आम्ही विनंतीही केलेली आहे. ते सांगोला पी आय सोडून
आश्वासन काय दिलंय कलेक्टर?
आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, तर आम्हाला आम्ही ते पूर्तता करतो, काही ब बंद वगैरे, आणि आम्ही ते गंभीर्याने प्रकरण घेतलेलं आहे असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी. सी आय डीकडे मागणी केली आम्ही. सांगोला पी आयचं बदलून आम्हाला सी आय डीकडे तपास देण्यात यावा.
मेडिकल काउन्सिलकडे काय सूरज रुपनर यांचं लायसन रद्द करावं?
ते आम्हाला असं असतं की कोर्टामधून त्यांना जर पनिशमेंट केलं की ते आम्ही करणार ते.
गुन्हा तर सिद्ध व्हायला पाहिजे.
हां, गुन्हा सिद्ध झाल्यामुळं आम्ही पंढरपूर I am एमधून त्याला बायकॉट केलेला आहे. आम्ही कुठल्याही मिटिंगला घेणार नाही किंवा आमचा कुठलाही डॉक्टर त्याबरोबर बोलणारसुद्धा नाही, इतकं त्यांनी वाईट गुन्हा केलेला आहे. राजकीय आक्षेप आता असणारच आहे कोणता ना कोणता, त्यामुळं तर इतका डिले होत आहे. पो पोलीस डिले का करते त्याची आता शहा शहानिशा चाललेले, राजकीय दबाव कोण आहे याची चौकशी करा चालू आहे.
आज पंढरपूर इथे सर्व डॉक्टर संघटना, आम्ही आज सगळे डॉक्टर्स एकत्र आलो आहोत. डॉक्टर ऋचा रुपनर पाटील हिचं जी सुसाईड केस आहे त्याच्याबद्दल एक ट्रान्सपरंट प्रोब व्हावा आणि सांगोला पोलीस स्टेशनकडनं हे इन्व्हेस्टिगेशन काढून घेऊन हे एक त्याच्याहून हायर अथॉरिटी किंवा क्राईम ब्रांचकडे हे इन्व्हेस्टिगेशन द्यावं, जेणेकरून कुठलाही पॉलिटिकल प्रेशर ह्याच्यामध्ये येणार नाही आणि तिला फेअर जस्टिस मिळेल, असं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना दिलं आहे.
कुटुंबीय म्हणून आपली वेगळी काही मागणी आहे?
काय त्रास होतो
डॉक्टर मी डॉक्टर ऋचा रुपनर हिला आधीपासूनच मरायटल प्रॉब्लेम्स, डोमेस्टिक प्रॉब्लेम्स हे होतेच. दोन हजार बावीसमध्ये ती एकदा घर सोडून आली होती. परत ह्या मार्चमध्येच परत अशी घटना एकदा घडली होती जेव्हा आम्ही तिला घरी घ्यायला गेलो होतो. पण प्रत्येक वेळेस ती मुलांकडे तिच्या बघून कॉ स्वतःला समजून ती परत जायची. शेवटी जेव्हा तिला अनावर झालं तेव्हा तिने हे फायनल स्टेप घेतला आणि हे मानस हा जो मानसिक छळ आहे, हा जो तिला मेंटल टॉर्चर केलं गेलेलं आहे, ह्याच्याबद्दल आम्ही नक्कीच जोपर्यंत जस्टिस मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीच शांत बसणार नाही.
खून आहे, हत्या आहे की हत्या आहे?
जो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आहे त्याच्यामध्ये अस्फिक्झिया ड्यू टू हँगिंग असा शब्द आहे, पण गुडघ्यावरती तिच्या संशयास्पद इंजुरीज आहेत, ज्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पोलिसनी करायला पाहिजे. आणि अजूनही तिचा मोबाईल मिळाला नाही, सुसाईड नोटही मिळाली नाही. ह्या सगळा जो प्रकार आहे हा पूर्णपणे संशयास्पद आहे आणि त्यांनी डॉक्टर सूरज रुपनरचा पासपोर्ट हे आज अजूनही त्यांनी सील केलेला नाही.
संशय काय वाटतो, हत्या की आत्महत्या?
आता हे एक प्रकारची ही हत्याच आहे. मानसिक छळाला जरी कंटाळून तिने हे जरी केलं असेल तरी तिला ते गोष्टीसाठी प्रवृत्त केलं गेलं. टॉर्चर करून करून ती एक स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर आहे, तिचं स्वतःची प्रॅक्टिस होती, दोन मुलं होती, पण तरीही तिने शेवटी कंटाळून ही जी स्टेप घेतली आहे हिच्यासाठी तिला न्याय मिळाला पाहिजे.